मंडळी, महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून एक मोठी चर्चा रंगली आहे. चर्चा आहे ती म्हणजे नवीन जिल्हे आणि नवीन तालुके निर्माण होणार का? काही ठिकाणी तर 22 जिल्ह्यांची आणि 49 तालुक्यांची यादी सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झाली. त्यामुळे जनतेत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. पण खरी गोष्ट काय आहे? सरकार खरोखर इतके जिल्हे तयार करणार आहे का, की ही फक्त एक राजकीय हालचाल आहे? आणि जर झालेच तर यामागचा उद्देश फक्त प्रशासन सुलभ करणं आहे की निवडणुकीच्या राजकारणासाठी मतदारसंघांचं समीकरण बदलणं आहे? कुठले असणार ते 22 नवे जिल्हे आणि 49 तालुके? सविस्तर जाणून घेऊयात या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय Maharashtra. मंडळी, डिसेंबर 2023 मध्ये झालेल्या हिवाळी अधिवेशनात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी VidhanSabha त महत्त्वाचं विधान केलं होतं. त्यांनी स्पष्ट सांगितलं की सध्या तरी नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीचा कोणताही प्रस्ताव सरकारकडे नाही. म्हणजे माध्यमांमध्ये जी चर्चा सुरू होती तिला त्यांनी आळा घातला. मात्र त्यांनी एक वेगळीच माहिती दिली. नवीन तालुके निर्माण करण्याबाबत मात्र सरकार सकारात्मक आहे. याचा अर्थ असा की सरकार जिल्हा निर्मितीपेक्षा तालुका निर्मितीकडे अधिक कल दाखवत आहे. पण जिल्हा आणि तालुका निर्मितीमध्ये फरक खूप मोठा आहे. नवीन जिल्हा तयार करणं म्हणजे फक्त नकाशावर रेघा ओढणं नाही, त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षकांचं मुख्यालय, इतर शासकीय इमारती, नवीन कर्मचारी, पायाभूत सुविधा या सगळ्याची गरज भासते आणि हे सर्व उभारण्यासाठी प्रचंड खर्च येतो. साधारणपणे एका जिल्ह्यासाठी किमान 350 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. आधीच महाराष्ट्रावर 3 लाख कोटींपेक्षा जास्त कर्ज आहे. अशा परिस्थितीत सरकार सहजासहजी जिल्हा तयार करण्याचा निर्णय घेईल का, हा मोठा प्रश्न आहे. इतिहास पाहिला तर 1 मे 1960 रोजी जेव्हा महाराष्ट्राची स्थापना झाली होती तेव्हा राज्यात केवळ 26 जिल्हे होते. त्यानंतर लोकसंख्या वाढली, मागण्या वाढल्या आणि त्यामुळं प्रशासन सुलभ करण्यासाठी नवीन जिल्हे तयार झाले. सिंधुदुर्ग, जालना, लातूर, गडचिरोली, Mumbai उपनगर, वाशिम, नंदुरबार, हिंगोली, गोंदिया आणि Palghar हे 10 जिल्हे पुढील काळात अस्तित्वात आले. मात्र 2014 मध्ये Palghar जिल्हा निर्माण झाल्यानंतर मागील 10 वर्षात महाराष्ट्रात एकही नवीन जिल्हा तयार झालेला नाही. Palghar जिल्ह्याच्या मुख्यालयावरून झालेला मोठा वाद अजूनही लोकांच्या लक्षात आहे. म्हणूनच नवीन जिल्हे निर्माण करणं म्हणजे प्रशासनिकच नाही तर राजकीय संकटही ओढवून घेणं असतं.
तालुका निर्मितीच्या बाबतीत चित्र थोडं वेगळं आहे. तालुका निर्माण करणं तुलनेनं सोपं आणि कमी खर्चिक असतं. यासाठी सरकारने कोकण विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे. ही समिती अहवाल सादर करेल आणि साधारणपणे 3 महिन्यांच्या आत नवीन तालुके जाहीर करण्याचा निर्णय होऊ शकतो, असं महसूल मंत्री विखे पाटील यांनी स्पष्ट केलंय. तालुका निर्माण करण्याची प्रक्रिया अशी आहे की कधी सरकार स्वतः निर्णय घेऊन समिती नेमतं, तर कधी जिल्हाधिकारी प्रस्ताव पाठवतात. त्यानंतर जिल्हाधिकारी स्तरावर आराखडा तयार केला जातो, लोकांच्या हरकती आणि सूचना घेतल्या जातात आणि अखेरीस Shasan अंतिम निर्णय घेतं. या प्रक्रियेत आव्हानही कमी नाहीत. नवीन तालुका बनवताना तहसील कार्यालय, महसुली कार्यालय, अधिकाऱ्यांची नियुक्ती, पायाभूत सुविधा या सगळ्यासाठी खर्च करावा लागतो. त्यामुळे राज्याच्या अर्थसंकल्पावर त्याचा भार येतो. यासाठीच 25 ऑक्टोबर 2023 रोजी निवृत्त सनदी अधिकारी उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखाली आणखी एक समिती स्थापन करण्यात आली आहे, ज्यांना महसुली कार्यालयांच्या कार्यक्षेत्राबाबत अभ्यास करायचं काम देण्यात आलंय. आता आपण सगळ्यात चर्चेत असलेल्या 22 जिल्ह्यांकडे वळूयात. चर्चेत असलेल्या प्रस्तावानुसार Nashik मधून मालेगाव आणि कळवण वेगळे होणार आहेत. अहिल्यानगरमधून शिर्डी, संगमनेर आणि श्रीरामपूर, ठाण्यामधून MiraBhayander आणि कल्याण, तर Palghar मधून जव्हार वेगळं होणार आहे. पुण्यातून Baramati, रायगडमधून महाड, सांगली, सातारा आणि सोलापूरच्या दुष्काळी भागातून माणदेश, रत्नागिरीमधून मंडणगड, बीडमधून अंबाजोगाई, लातूरमधून उदगीर, नांदेडमधून किनवट, जळगावमधून भुसावळ, बुलढाण्यातून खामगाव, अमरावतीमधून अचलपूर, यवतमाळमधून पुसद, भंडाऱ्यातून साकोली, चंद्रपूरमधून चिमूर आणि गडचिरोलीतून अहेरी वेगळं करण्याचा प्रस्ताव आहे. ही यादी बघितली की प्रशासनिक सोयीसाठी असलेली विभागणी सहज लक्षात येते, पण त्यामागे राजकीय गणित लपलेलं नाही असं म्हणता येणार नाही. उदाहरणार्थ पुण्यातून Baramati वेगळं करणं म्हणजे थेट पवार कुटुंबाच्या गडावर परिणाम करणं. ठाण्यातून MiraBhayander वेगळं करणं म्हणजे भाजपला आपलं राजकीय बळ घट्ट करण्याची संधी. म्हणजेच या निर्णयांचा फायदा कोणाला होईल हे आधीपासूनच नेत्यांनी मोजून ठेवलेलं आहे. नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीचे फायदेही आहेत. प्रशासन अधिक सुलभ होईल, विकासाला गती मिळेल, नागरिकांना जिल्हा मुख्यालयापर्यंत जाण्यासाठी कमी अंतर पार करावं लागेल. त्यामुळं आरोग्य, शिक्षण आणि रोजगाराच्या क्षेत्रात सुविधा पोहोचवण्याचा वेग वाढेल. पण दुसरीकडे खर्चाचं ओझं आणि प्रशासकीय अडचणी हे मोठे तोटे आहेत. मंडळी, आता इथेच खरा राजकीय अँगल दिसतो. नवीन जिल्हा तयार झाला की त्या भागात नवीन जिल्हाधिकारी, नवीन पालकमंत्री, नवीन जिल्हा परिषद म्हणजे नवीन सत्ता केंद्र उभं राहतं आणि हे सत्ता केंद्र ज्याच्या हातात जातं त्यांचा राजकीय प्रभाव प्रचंड वाढतो. म्हणूनच जिल्हा निर्मितीचा निर्णय फक्त प्रशासनिक राहत नाही, तर तो सरळ राजकीय पातळीवर पोहोचतो.
खरं तर या नवीन जिल्ह्यांची अधिकृत घोषणा प्रजासत्ताक दिनी म्हणजे 26 जानेवारी 2025 रोजी होणार असल्याची चर्चा होती, पण प्रत्यक्षात 15 ऑगस्ट सुद्धा उजाडून गेलं. यावरूनच सरकारच्या परिस्थितीची जाण येते. किंबहुना सरकारच्या आर्थिक परिस्थितीवरून खरोखर जिल्ह्यांची घोषणा होईल का, की फक्त मंचावरून एक मोठा राजकीय डाव टाकला जाईल, हा प्रश्न अजूनही कायम आहे. जर घोषणा झाली तर पुढचा टप्पा किती लवकर पूर्ण होईल की हा विषय पुन्हा वर्षानुवर्षे लांबणार, हे पाहणं तितकंच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, हे जिल्हे आणि तालुके बनवण्याची हालचाल खरंच लोकांच्या सोयीसाठी आहे का, की हे सगळं निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मतदारसंघाचं राजकीय गणित बदलण्यासाठी चाललेलं आहे? तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय Maharashtra.